नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. नमस्कार, तर आज आपण अगदी पौष्टिक आणि खमंग आणि थंडीच्या दिवसात आवर्जून बनवली जाणारी बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि जवसाची चटणी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर प्रथम आता आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत आणि चटणीचं साहित्य मी नंतर दाखवीन. हे पहा, इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला मोजून घ्यायचं नाही, आपण किती भाकरी करणार त्याच्यावर ते अवलंबून राहतं. आणि इथे मी एक छोटी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत बाजरीला लावण्यासाठी. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं तुम्ही मीठही घालू शकता. आणि आता आपल्याला लागणार आहे पाणी पीठ मळण्यासाठी. तर आपण आता भाकरी करायला सुरुवात करूया. तर आता आपण सुरुवातीला ताटामध्ये बाजरीचं पीठ घेऊया. आता आपल्याला किती भाकरी करायच्या त्याच्यावर आपण पीठ घ्यायचं. आणि तुम्हाला आवडत असेल तर याच्यात तुम्ही थोडंसं मीठ घातलं तरीही चालतं ना, असं थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं. आणि बाजरीच्या पिठाला पाणी गरम वगैरे असं लागत नाही. बाजरीचं पीठ जरा चिकटसरच असतं, त्यामुळं आपलं साधं पाणी वापरायचं. हे पहा, बाजरीचं पीठ आता मळून झालेलं आहे. अशा प्रकारे मळून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आणि तुम्हाला जर अशी कडक भाकरी हवी असेल बाजरीची कुरकुरीत, तर पीठ असं जाड करायचं, म्हणजे जास्त पातळ नाही करायचं, घट्ट करायचं आणि मग भाकरी करायची, मग जास्त कडक होते मस्त. हे पहा, असा भाकरीचा गोळा करायचा. आता तुम्हाला ज्या आकाराची भाकरीचा गोळा करायचा त्या आकाराचा करून घ्यायचा आणि असं खाली थापायला पीठ टाकायचं आणि वरतूनही थोडंसं पीठ टाकायचं आणि अशी थापून घ्यायची. आणि भाकरी आपली थापून झालेली आहे हे पहा. आणि आता आपण तिच्यावर तीळ घालूया. असे जेवढे तुम्हाला जास्त आवडतील तेवढे तीळ घालायचे आणि परत थोडीशी थापायची. हे पहा, आपली तीळ लावून भाकरी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. तवा आपला तापलेला आहे, तर आता आपण त्याच्यावर भाकरी सोडून घेऊया. आणि आता आपण भाकरीला पाणी लावूया. ही भाकरी पिठावर थापल्यामुळं हिला पाणी लावायला लागतं. आणि ह्या पाणी लावलेल्या अंगाला आता आपण तीळ लावूया.
आणि तीळ लावल्यानंतर असं पाण्याचा थोडासा हात फिरवायचा, म्हणजे असं तीळ पूर्ण भाकरीला असे चिटकून बसतात. आणि आता एका अंगाने आपली भाकरी छान भाजलेली आहे, तर आपण तिला पलटून घेऊया. हे पहा, भाकरी खालच्याही अंगाने अशी छान भाजलेली आहे. तर आता आपण तिला गॅसवर भाजून घेऊया. आणि चूल जर असली तर निखाऱ्यावर मस्तच होते. ही पहा, भाकरी आपली अशी छान भाजलेली आहे. हे पहा, आणि मस्त फुगलेली आहे. हे पहा, तर आता आपण दुसरी भाकरी भाजून घेऊया. आणि शक्यतो भाकरी अशी लोखंडी तव्यावरच मस्त होते. हे पहा, भाकरी आता आपली तयार झालेली आहे. तर आता आपण जवसाच्या चटणीचं साहित्य पाहूया. जवसाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे, तर ही त्याच्यापेक्षा छोटीशी वाटी आहे, अर्धी वाटी तिखट घेतलेला आहे. हे तुमच्या आवडीप्रमाणे वापरा आणि मीठही चवीपुरतं वापरा. मी एक चमचा घेतलेला आहे आणि एक मोठी कांडी लसूण सोलून घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे. तर एवढंच साहित्य आपल्या जवसाच्या चटणीसाठी पुरेसं आहे. भाकरी केलेला तवा गरम आहे, तर त्या तव्यावर आपण जवस भाजून घेऊया. मध्यम गॅसवर आपल्याला असं जवस आता सतत ढवळत राहायचं आणि 2 ते 3 मिनिटानंतर ते मस्त भाजलं की असं तडतड तड उडायला लागतं. लगेच आपण ओळखायचं की जवस भाजलेला आहे. आणि जवस भाजत आलेला आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये घालूया जिरे. जवस आपलं मस्त भाजलेलं आहे. हे पहा, त्याचा रंगही चेंज झालेला आहे. आणि जवस असं थोडं फुललं आणि तडतड वाजतंय तोपर्यंत आता आपण गॅस बंद केलेला आहे. आणि जवस मध्यमच भाजायचं, करपू द्यायचं नाही. करपलं तर मग चटणी जरा कडवट लागते म्हणून. तर आता आपण हे थंड करून घेऊया. 1 ते 2 मिनिट आता आपलं जवस थंड झालेलं आहे. तर आता आपण ते मिक्सरला लावूया. तर आता इथं आपल्याकडं खलबत्ताही नाही आणि उखळही नाही, त्यामुळे आता आपण मिक्सरला लावूया. लसूण आपल्याला आत्ता लगेच घालायची नाही, नाहीतर जवस बारीक होणार नाही. पण चटणी आपला मिक्सरही लावून झालेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे चटणीला कलरही आपला छान आलेला आहे आणि सुगंधही छान येतोय. हे पहा, आजची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि जवसाची किंवा आळशीची चटणी. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.